नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या पुणे प्राईम या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. नजर टाकूयात पुण्यातील महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुंबई महापालिकेत महायुतीच, मंत्री उदय सामंत यांचा दावा. माळेगावात 3 वर्षीय चिमुरडीवरील अत्याचाराप्रकरणी पुण्यात निषेध आंदोलन. नवले ब्रिज दुर्घटनेनंतरही परिस्थिती अद्याप जैसे थेच, प्रवासी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण कायम. आणि वारजेत निकृष्ट डांबरीकरण करणारे 2 अभियंते निलंबित. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. मनसे शिवसेना ठाकरे गट युतीच्या कितीही चर्चा झाल्या तरी मुंबई महापालिकेत महायुती सत्तेत येणार असा दावा शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांनी केला. मुंबईतील विकास कामं जनता विसरणार नाही, कोणतीही आघाडी झाली तरी सत्ता महायुतीचीच राहील असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांचे छायाचित्र सांगतं की शिंदे हे एनडीएतील प्रमुख नेते आहेत, मात्र काहींना 6व्या रांगेत बसून वोट चोरीचा पिक्चर पाहावा लागतो असा टोला त्यांनी ठाकरे गटाला लगावला आहे.
युती होणार ही चर्चा जरी असली आणि अजून कोणाशी जरी आघाडी झाली तरी मुंबई महानगरपालिकेवर महायुतीची सत्ता येणार हे निर्विवाद सत्य आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री असताना केलेली मुंबईतली विकासाची कामं आणि देवेंद्रजींनी आता विद्यमान मुख्यमंत्री म्हणून केलेली कामं ही मुंबईची जनता विसरणार नाही. 2/3 मेजॉरिटीनं महायुतीची सत्ता बीएमसीवर येईल.
उद्धव ठाकरे आता मार्गदर्शन करतायत. त्यांनी म्हटलं की काही जण काल दिल्लीला गेलेत आणि बाबा मला मारलं अशी तक्रार दिल्लीमध्ये दिली.
कालचा फोटो जर एकनाथ शिंदे साहेबांचा आणि अमित शहा साहेबांचा जर बघितला तर अमित शहा साहेबांच्या खुर्चीला खुर्ची लावून माननीय एकनाथ शिंदे साहेब बसले होते. पण दिल्लीमध्ये राहुल गांधींनी जो वोट चोरीचा पिक्चर दाखवला त्याच्यामध्ये हे 6 नंबरच्या रांगेमध्ये बसले होते, याचा त्यांनी विचार करावा. माननीय एकनाथ शिंदे साहेब हे एनडीएतले प्रमुख नेते आहेत.
माळेगावातील 3 वर्षीय मुलीवर झालेला अमानुष अत्याचार आणि खून प्रकरणाविरोधात पुण्यात प्रचंड संताप व्यक्त होत आहे. पुण्यातील सक्षम लोकविकास फाउंडेशन यांच्या वतीनं स्वारगेट चौकात जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलं. अशा विकृत प्रवृत्तीला कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. आंदोलकांनी आरोपीला तातडीनं अटक करून ही केस फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवण्याची मागणी केली आहे. तसेच भविष्यात अशा घटना रोखण्यासाठी अधिक कठोर कायदेशीर पावलं उचलण्याची मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे.
मालेगाव येथे एका 3 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करण्यात आला, नंतर तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. महाराष्ट्रातील जागोजागी शहरांमध्ये, गावांमध्ये या विरोधात आंदोलनं होतात आहेत, उपोषणं होतात आहेत आणि महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात हादरलं आहे या घटनेने. त्यामुळे पुण्यात देखील, पुण्यातील स्वारगेट चौक आहे या ठिकाणी सक्षम लोकविकास फाउंडेशन यांच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे. नेमकी त्यांची काय मागणी आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
दादा, 3 वर्षाच्या चिमुकलीवरती अत्याचार झालाय, तुम्ही आंदोलन करताय, नेमकी काय मागणी?
मालेगावातल्या त्यांची जी लेख नाही, ती आमची लेख आहे, या महाराष्ट्राची लेख आहे. या महाराष्ट्राच्या 3 वर्षाच्या लेखीवरती अहो जिला बोलता येत नाही, जिचं खेळायचं आहे, एक नाजूक कळी आहे आणि त्या कळीला विकृत माणसानी त्या ठिकाणी बलात्कार केलाय आणि निर्घृणपणे तिचा दगडाने ठेचून जर खून केला असेल, या विकृत मानसिकतेला ठेचलं पाहिजे, भर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे, नाहीतर अशा पद्धतीची सरकारने शिक्षा दिली पाहिजे, गृहमंत्री महोदयाने शिक्षा दिली पाहिजे की त्या बलात्काराला अशा पद्धतीचे विकृत विचार करणाऱ्याला भविष्यामध्ये हजार वेळा विचार करावा लागेल की मी अशा पद्धतीचं धाडस करावं का नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. माझं आपल्या माध्यमातून समाजाला देखील निवेदन आहे, समाजानं जागरूक झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे. अशा पद्धतीच्या प्रवृत्ती आजूबाजूला फिरतायत, वावरतायत, त्यांना ठेचून काढायचं काम तुम्ही आम्ही केलं पाहिजे. जर यांना न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून शिक्षा होत नसेल, फास्ट ट्रॅक वरती ही केस घ्या, तात्काळ त्याचा निपटारा करा आणि त्या आरोपीला फाशी द्या. तुमच्याच्यानं जर शक्य होत नसेल तर त्यांना आम्ही पायदळी तोडू, या जनतेच्या स्वाधीन करा त्यांना, निश्चितपणे जनता त्याला तोडवल्याशिवाय राहणार नाही. अजून मला काही मुद्दे सांगायचे. महिला घराबाहेर जायला पुण्यामध्ये सुद्धा आता भीतीचं वातावरण आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. या फक्त पोलिसांवरतीच आपण जबाबदारी सोडणार का? फक्त सरकारवरती जबाबदारी सोडणार नाही. तुम्हाला आम्हाला जबाबदार नागरिक व्हावं लागेल, आम्हाला ती जबाबदारी हातात घ्यावी लागेल आणि लढावं लागेल, संघर्ष करावा लागेल. या निमित्तानं सरकारला सांगायचंय, फास्ट ट्रॅक वरती केस चालवत असताना सरकारने, मुख्यमंत्री महोदयांनी पोलीस व्यवस्था जी आहे महिलांच्यासाठी स्वतंत्र पोलीस स्टेशनची निर्मिती करा. कारण महिला आज स्वतः तक्रार घेऊन जायला घाबरतात, त्यांच्यावरती अतिप्रसंग त्या ठिकाणी होताना पाहिलेला आहे. आणि म्हणून पोलीस स्टेशन स्वतंत्र झालं पाहिजे, न्यायालय त्यांच्यासाठी स्वतंत्र झालं पाहिजे आणि त्यांच्यासाठी टास्क फोर्स स्वतंत्र झाला पाहिजे, वेगवेगळ्या समित्या गठीत झाल्या पाहिजेत. कागदावर बरंच काय पण त्याच्या अंमलबजावणी होत नाही. प्रशासनाने याला गांभीर्याने घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेकीचा बाप याच्या भावना तीव्र आहेत. मी सुद्धा एका लेकीचा बाप आहे, माझी भावना तीव्र आहे. तशीच प्रत्येक महाराष्ट्रातल्या लेकीची पण भावना आहे, आईची भावना आहे, पत्नीची भावना आहे, सगळ्यांच्या भावना तसा आहे. तिचा बाप असणारा, नवरा असणारा, मुलगा असणारा, या प्रत्येकाच्या भावना तीव्र आहेत. सरकारने या भावना तीव्र समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे. आणि या महिलांवरचे अत्याचार रोखण्यासाठी सरकारनं कडक पावलं उचलली पाहिजेत, कायदा सुव्यवस्था राबवली पाहिजे, पोलिसांना मुक्तपणे सूट दिली पाहिजे. तुम्ही आरोपीला ठोकून काढा. पोलिसांच्या मध्ये हस्तक्षेप केला जातो बऱ्याच वेळा, त्यांच्या हातात त्यांना माहित असतं सगळं आरोपी कोण आहेत काय आहेत, पण त्यांना मुक्तपणे वापर करू दिला जात नाही पॉवरचा. म्हणून माझं सरकारला सांगणं आहे, पोलीस यंत्रणेला फुल पॉवर द्या आणि या नराधमांना चेचून काढू द्या, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं.
दादा, आपण पाहतोय काही दिवसांपूर्वी साताऱ्यात अशीच एक घटना घडली होती. ती घटना ताजी असताना पुन्हा एक अशी घटना घडली आहे. काय केलं पाहिजे सरकारने? जे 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 नराधम आहेत हे वारंवार अशी घटना, असे कृत्य करतायत, त्यामुळे मुली सुरक्षित आहेत का आणि सरकारने काय केलं पाहिजे?
अशा पद्धतीनं एक कायदा काढला पाहिजे आणि पोलिसांना असं एक दिलं पाहिजे की अशा प्रकार घडला की इन्काउंटर करायचा. इन्काउंटर केली की ही परिस्थिती बघून त्याचा विषयच घ्यायचा नाही. इन्काउंटर करणे हाच चांगला पर्याय आहे. कारण का ती कोर्ट कचेरी हे सर्व करत जायला वेळ जाणार आणि त्या गुन्हेगाराला वेळ मिळणार. असं घडलं लक्षात येतं. ह्या गोष्टी पोलिसांचं काम आहे, कारण पोलिसांना तेवढी पॉवर गृहमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजे आणि त्याचा एन्काउंटर केला पाहिजे. महिन्याभरात मागं जो पनवेलला विषय झाला त्या पद्धतीने एन्काउंटर करून त्याची परत चौकशी सुद्धा करायची नाही. अशा माणसाचं एन्काउंटर केल्याशिवाय हे थांबणार नाही. एक महिन्याच्या 15 महिन्या एका महिन्यातच एन्काउंटर केला ना याला कुठेतरी आळा बसेल.
आपल्यासोबत काही महिला देखील आहेत. ताई, ही घटना झाली आहे, तुम्हीच काय त्यावर तुम्हाला काय वाटतं, काय शिक्षा झाली पाहिजे?
या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा सरकारने दिली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे प्रायोरिटीवर. आमची मुलगी आज 3 वर्षाच्या मुलीला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली देतो. आमचीच आम्हाला लाज वाटते की महिला आपल्या देशात अजिबात सुरक्षित नाहीयेत. तुम्ही म्हणताय तुम्ही शिक्षण करा, तुम्ही मोठे व्हा, तुम्ही पुढे जा, महिलांना शिक्षित करा, कसं करा? आज 3 वर्षाची मुलगी सुरक्षित नाहीये या महाराष्ट्रात, तर मुख्यमंत्री साहेब करतात काय? जर तुम्हाला फाशी देता येत नसेल त्याला, तर आमच्या महिलांच्या हवाली त्याला करा, आम्ही त्याला दगडाने ठेचून मारू.
एकंदरीतच आपण पाहिलंय की संतापजनक अशा आपल्याला प्रतिक्रिया ऐकायला मिळाल्या आहेत आणि तसेच त्यांच्याकडनं बोलल्या जात आहे की या जो आरोपी आहे त्याच्यावर त्यांनी एन्काउंटर त्याचं केलं पाहिजे, त्यामुळे तो असे आरोप पुन्हा पुन्हा होणार नाही असं त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. पुण्याहून मी पूजा मालुसरे, News Uncut.
Navale ब्रिजवरील भीषण दुर्घटनेला आज 8 दिवस पूर्ण झालेत, मात्र येथील परिस्थिती जैसे थेच असल्याचं चित्र दिसतंय. आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला असता रस्त्यावरील धोके अद्याप तसेच असून या ठिकाणी प्रत्यक्षात सुधारणा दिसत नसल्याचं स्पष्ट दिसून आलंय. सततच्या अपघातानंतरही स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण कायम आहे. प्रशासनाकडून तातडीच्या उपाययोजनांची अंमलबजावणी न झाल्यानं नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
आज आपण आहोत नवले ब्रिज जवळ आणि या ठिकाणी गेल्या 8 दिवसापूर्वी म्हणजेच गुरुवारी या ठिकाणी एक भीषण अपघात झाला होता. यामध्ये 8 नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता आणि 20 पेक्षाही अधिक नागरिक या ठिकाणी गंभीर जखमी झाले होते. यानंतर अनेक खासदार, अनेक मंत्री या ठिकाणी या घटनास्थळाची पाहणी केली. यानंतर अनेक आश्वासनं सुद्धा दिली. यानंतर या आश्वासनाचा फक्त पाऊसच होत राहिला, पण 8 दिवसानंतरही कोणत्याही प्रकारच्या आश्वासनाची अंमलबजावणी या ठिकाणी झाली नाही. या ठिकाणी केंद्रीय मंत्री मुरली मोहोळ यांनी हे सुद्धा या ठिकाणी आले आणि यांनी पोलीस आयुक्त तसेच नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांसोबतही मिटिंग केली होती आणि या ठिकाणी आढावा घेतला होता आणि काही निर्णय घेण्यात आले होते. यात पाहायला गेलं तर या ठिकाणी जे स्पीड गन कॅमेरा आहेत हे 3 होते, याची संख्या 6 करण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी जे वाहतुकांचे नियम मोडणार आहे यावर मोठ्या प्रमाणात कारवाई आणि दंडात्मक कारवाई केली जाणार आहे अशी माहिती दिली होती. पण पाहायला गेलं तर या ठिकाणी अशा कोणत्याही प्रकारचं चित्र दिसत नाहीये. आपण पाहायला गेलं तर ज्या वाहनांचा ऍक्सिडेंट झाला किंवा जी वाहनं जळाली होती आपण पाहत आहात या ठिकाणी ती वाहनं अजूनही त्याच ठिकाणी तसेच रोडवर अडथळा करून आहेत. आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर याच वाहनांमुळे पुन्हा एकदा अपघात घडण्याची खूप दाट शक्यता आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पुणेकरांचा जीव हा खूप स्वस्त झाला आहे असंही आपल्याला म्हणावं लागेल. एकंदरीत या सर्व घटनेनंतर अजूनही जे प्रशासन आहे याला जाग आली नाहीये. आणि आता आपण सध्या पाहत आहोत हा तो ट्रक आहे, या ट्रकला भीषण आग लागली होती, हाही आता रस्त्याच्या कडेला आहे. पण एकंदरीत आपण तो मागे एक ट्रक पाहत आहोत आपण या व्हिडिओमध्ये, या ठिकाणी तो पाहिला तर अक्षरशः त्याच ठिकाणी ऍक्सिडेंटच्या स्पॉटला आपल्याला तो ट्रक दिसत आहे. यामुळे एखादा पुन्हा एकदा मोठा अपघात होण्याची या ठिकाणी खूप मोठी शक्यता आहे आणि एखादा जीव पुन्हा गेल्यानंतर पुन्हा प्रशासन जागवणार का, हाही एक महत्वाचा विषय आहे. वारंवार या ठिकाणी नागरिकांकडून सांगितलं जातं की फक्त अपघात झाला तरच प्रशासन जागा होतं, 8 दिवस फक्त हालचाल होती, यानंतर कोणतीही यापुढे कारवाई होत नाही. आता नेमकं पाहायला गेलं तर आता प्रशासन कशा प्रकारे पुढे पाऊल उचलतं हे आता आपल्याला पाहावं लागेल. आताच थोड्या वेळापूर्वीच उदय सामंत आले आणि यांनी या ठिकाणी पाहणी केली, यांनी आश्वासनं दिली आहेत आणि त्यांनी सांगितले आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणचे सर्व जागेची पाहणी करणार आहेत आणि या ठिकाणी ग्रामस्थांशी चर्चा करणार आहेत. आता एकंदरीत पाहायला गेलं तर हा सर्व जो पाहणी दौरा आहे हा फक्त पाहण्यापुरताच राहतो का हे आता आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
वारजे परिसरातील रस्त्यावर निकृष्ट दर्जाचं डांबरीकरण केल्याप्रकरणी दोन अभियंत्यांना निलंबित करण्यात आलंय. एका तरुणानं सोशल मीडियावर याबाबतचा व्हिडिओ शेअर करत याबाबतची माहिती दिली होती. महापालिका प्रशासनानं याबाबत कडक कारवाई करत दोन अभियंत्यांना निलंबित केलंय. तर संबंधित ठेकेदारावर 1 लाख रुपयांचा दंड ठोठावून पुन्हा तक्रार आल्यास थेट काळ्या यादीत टाकण्याचा इशाराही देण्यात आला आहे. ताम्हिणी घाटात थार गाडी 500 फूट दरीत कोसळली आहे. अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झालाय. या अपघातात आतापर्यंत चौघांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं असून आणखी प्रवाशांचा ड्रोनच्या माध्यमातून शोध घेण्याचं काम सुरू आहे. यासह बातमीपत्रात घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय डाक विभागातर्फे माय स्टॅम्प मालिकेत डॉक्टर गौरव पोपट घोडे यांचं विशेष टपाल तिकीट प्रकाशित करण्यात आलं असून ते जागतिक फिलाटेलिक प्रदर्शनातही झळकलंय. या प्रतिष्ठित सन्मानानिमित्त 20 नोव्हेंबर 2025 रोजी पुणे GPOमध्ये विशेष समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात वरिष्ठ डाक अधिकाऱ्यांच्या हस्ते डॉक्टर घोडे यांना माय स्टॅम्प प्रदान करण्यात आलं. डाक विभागानं घेतलेली ही दखल आम्हाला मोठा अभिमान देणारी आहे, अशी भावना डॉक्टर घोडे यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात.
त्याला वज्रलेपन करणे, मूर्त्यांना वज्रलेपन करणे आणि जे आमचं धार्मिक कार्यक्रम चालतात की जेणेकरून अन्नदान असेल की गोरगरीब लोकांना मदत असेल, शाळेतल्या मुलांचे विकास निधी असतील, ते आम्ही असे कामे करतो आणि त्यांची दखल एकदम टपाल जे अधिकारी आहेत त्यांनी घेतलेली आहेत. तारे सरांनी आमची खूप मोठी दखल घेतलेली आहे.
पुण्यात अलीकडे घडत असलेल्या घटनांमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले. त्यात आता शहरातील नेत्यांच्या नातेवाईकांची देखील सुरक्षितता धोक्यात असल्याची चर्चा सुरू आहे. पुण्यातील भाजप शहर सरचिटणीस आणि माजी नगरसेवक पुष्कर तुळजापूरकर यांचे सासरे प्रकाश पुरोहित हे 2 महिन्यांपूर्वी ससून जनरल रुग्णालयातून अचानक गायब झाल्याची माहिती समोर आली. या प्रकरणावर तुळजापूरकर यांनी ससून रुग्णालयावर गंभीर आरोप करत वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना पत्रही दिलंय.
ससून रुग्णालयाला त्यांच्या नातेवाईकांची माहिती न मिळाल्यामुळे त्यांना ओल्ड एज होम किंवा रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये पाठवण्यात आलं. ती जी माहिती होती त्या आधारे मी ते रिहॅबिलिटेशन सेंटर जे आहे, आज ओल्ड एज होम फाउंडेशन म्हणून आधार रुग्ण संस्था आहे, त्यांनी संचलित येते, तर त्या ठिकाणी गेलो. पण त्या ठिकाणी ते जे वृद्धाश्रम होतं ते बंद होतं आणि तिथं मला काही माहिती मिळाली नाही. मग मी त्या जे संस्थेचे संचालक आहेत दादा गायकवाड यांना मी फोन करून विचारलं की सदर हे कुठं आहे. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही भारत फोर्ज कंपनीसमोर या. भारत फोर्ज कंपनीसमोर गेलो असता तिथं त्यांनी ओपन ग्राउंडवर ससूनमधनं जे पेशंट आणलेले आहेत ते त्यांनी तिथं ठेवले होते. मी त्यांना माहिती घेतली तर ते उपोषणाला बसलेत असं त्यांनी मला सांगितलं. मग मी त्यांना प्रश्न विचारला की यांचं तर सगळं ठीक आहे, पण माझ्या सासऱ्यांचं काय, तर सासऱ्यांना मग माझ्या नातेवाईकांचं काय, तर त्यांनी असं सांगितलं की ते आमच्याकडे ट्रीटमेंटला होते, परंतु ट्रीटमेंट झाल्यानंतर त्यांना परत आजारी पडल्यामुळे आम्ही बेवारस म्हणून ससूनला ॲडमिट केलं. माझा साधा आणि सोपा प्रश्न असा आहे की जर तुमच्याकडं पेशंटच्या नावाची माहिती होती, जर त्यांच्या नातेवाईकांची माहिती होती, तर तुम्ही त्यांना बेवारस का ॲडमिट केलं? याच्यामध्ये ससूनचा हलगर्जीपणा तर दिसूनच येतोय, कारण की ते अशा संस्थेला जेव्हा पेशंट देतात त्यावेळेस त्यांचे एकदा पेशंट दिल्यानंतर ससून हात झटकून मोकळे होतं. त्यांचंही बरोबर आहे, कारण की त्यांच्याकडे रोज 100-200 पेशंट येत असतात. पण मग माणुसकी मेली का? हा.
पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी आज प्रारूप मतदार यादी जाहीर करण्यात आली आहे. या मतदार यादीनुसार एकूण 35,51,469 इतके मतदार यावेळी मतदान करू शकणार आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 9 सूस बानेर पाषाण हा सर्वाधिक 1,60,242 मतदारांचा आहे. पुणे महापालिकेची प्रभाग रचना अंतिम झाली असून त्यातील प्रभाग देखील निश्चित झाले आहेत. पुणे महानगरपालिकेच्या मुळा मुठा नदी प्रदूषण नियंत्रण प्रकल्पांतर्गत आज एक विशेष जनजागृती स्वच्छता रॅली आयोजित करण्यात आली. इकोसन सर्व्हिसेस फाउंडेशन आणि शेल्टर असोसिएट्स यांच्या सहकार्यानं सजनाबाई भंडारी विद्यालय पानमळा येथील विद्यार्थ्यांनी या रॅलीत सहभाग घेतला. ताडीवाला रोडवरील भाजी मार्केट चौकात विद्यार्थ्यांसोबत स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणाचं महत्त्व सांगणाऱ्या घोषणा देऊन स्थानिक लोकांमध्ये नदी प्रदूषण मुक्तीची जाणीव जागृती निर्माण करण्यात आली. PMCच्या मलनिस्सारण विभाग आणि NJSFP सल्लागार संस्थांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं दौंडमध्ये मोठी कारवाई करत आंतरराज्यीय अवैध मद्य तस्करीचा पर्दाफाश केला. गोव्यातून अवैधरित्या आणला जाणारा तब्बल 10 लाख रुपयांचा मद्यसाठा पोलिसांनी जप्त करत 3 आरोपींना अटक केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे प्राईममध्ये इथे थांबण्याची. पाहत रहा News Uncut.